गेली ग बाई मी येडी अन बंगला आलं वेडी.
वा मती गे, वा मती गे, वा मती गे, वा मती गे.
काय झालं, काय झालं?
तू म्हणलास मला कशाला इडी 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 इडी.
तू नाही येडी,
तू म्हणला होता मला कशाला इडी इडी इडी.
तू नाही येडी.
तू म्हणलास मला कशाला इडी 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 इडी.
कोण म्हणलंय?
तूच म्हणला की रे लाटण्या. इडी म्हणतो, इडी म्हणतो.
हा,
याड लागले म्हणून इडी झाली का उगाच इडी झाली? ए मला या, ए मला त्याच याड लागले. ए मला याड लागले.
कुणाचं?
तुला काय करायचं? आज म्हणशील कुणाचं, उद्या म्हणशील कुणा संग, पुन्हा म्हणशील कवा कुठं कशाला, ह्याच्यासाठी मागे लागून आलाय होय र. ए मला त्याच याड लागले.
त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच केलं,
त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच तर
ए सांग ना प्लीज.
प्लीज म्हणतोय भैया. अरे काळ्या एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती कुचकुच होत आहे. हे मला का नाही आहे का नाही त्याच याड लागले.
हा हा, त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किरो, त्याच म्हणल्यावर त्याच तर.
त्याचं कोणाचं? त्याचं कोणाचं?
अरे काळ्या एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती टेन्शन येते. हे मला का नाही त्याच याड लागले.
हा, कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच तर.
आपल्या सिस्टीमवाल्याचं का?
I love you. हे मला त्याच याड लागले.
त्याचं कोणाचं?
चिपकू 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 ए चिपकू. हे मला त्याच याड लागले.
त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किर.
त्याचं कोणाचं?
तुझ्यानेच काळा काळा आहे बघ त्यो.
होय,
तुला बी याड लागले, मला बी याड लागले आणि ह्यांना बी याड लागले.
कुणाचं?
तुझ्यानेच काळा काळा बघतीयो.
हं,
तोच पंढरपूरचा माझा काळा इटोबा, त्यानं मला याड लावले, त्यानं मला फसवले, म्हणून मी काय काय सोडले, सगळं सोडले, काय काय सोडले, सगळं सोडले. मावशी त्याचं जर एकदा वेड लागलं तर पुन्हा काही शिल्लक राहत नाही.
वा.
म्हणून मला म्हणा वाटतं, सुटली प्रपंचाची आस, देह भानाशी विसरले, स्वस्वरूपाशी लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी नव्हे दडपाडी गेडी ग बाई मी झाले.
वेडी ग बाई मी झाले वेडी, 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 वेडी ग बाई मी झाले वेडी.
लोबान प्रीमियम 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 हा अगरबत्ती. 10 rupees into the 5 rupees, rupees is 75. <laughs> Cutting into the new current for first खुशखबर, खुशखबर, खुशखबर. थोड्याच वेळात मौजे रुई या ठिकाणी भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं सगळे पाटांगणारे येऊन बसलाय ते. ला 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 ला. वंदे वंदे वंदे.
मातरम मातरम मातरम. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा अच्छा अच्छा.
या गब्बच्या कुड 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 करतोय म्हणजे. खोट बोले कौवा काटे काका पाटील बरायका लागला मिठी मिठी बोलायला दिलाची ना चौंगी पळाली टंगडो कशाला मिस कॉल करतो पपी दे bharud धनगरवाड्यात घुसला बबल्या इक कुठं झाले भोसागरे. एकाला तरी चरण गावतय का? तेरी झलक शरफी. ए पोरांनो, आपण एक भावगीत म्हणू हो. जोरदार आवाज आला पाहिजे सगळ्याचा. हा तुमका वाली पोर आहे लडकी राणी. आता थांबा, सुंदर असा जोरदार आवाज आला पाहिजे. तुमचा आवाज येत नाही, जोरात आला पाहिजे. दिलबरा ग तू माझी. आता दुसरा दुसरा दुसरा. हा आता अभंग, आता अभंग. या ड्रायव्हरला जीव थोडा. हा, आता दुसरं नवीन एक. हा, आता गवळण. हा. कुठं आता का बाई ग पिचली माझी बांगडी. आता नवीन एक, नवीन नवीन नवीन. हा, आता पवाडा. आता दुसरं, आता मस्त पैकी आवाज आला पाहिजे सगळ्याचा. हो राजा तू तू तुमच्या इकडं नाही, तुमच्या इकडं नाही ती तसलं. हा सर, आवश्यक. आता नवीन एक जोरदार आवाज आला पाहिजे. हा, आता सुंदर असा दुसरा आवाज आला पाहिजे. संवेदी जाणं साई शास्त्री कारण अठराही पुराण हलती गाती मनके आता मनके आता कसं म्हणू, आता नाही म्हणत. झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला से भ्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी, नवे दडपाडी वेडी ग बाई मी झाले.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बघायला वेडी, बाई मी झाले वेडी, अन बघायला वेडी, वेडी ग वेडी ग बाई मी झाले.
जानेची आगीची मशाल हाती, आले मी औषध भयान या
शोधू कुठं, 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 शोधू कुठं.
दिसला ग बाई दिसला, छोड दिया जाय, मार दिया जाय, बोल तेरे साथ क्या हो जाय. बसा बोंबलत तुम्हाला नाहीच.
अरे येड्यानो, ए येड्यानो, मी एकटी शिडी आहे वैर. ह्याच्यातलं कोण कोण शाना आहे बरे हात करा बरं. तुम्ही जर शाना असतं, तुम्ही जर शाना असता, रात्रीचे 12:30 वाजून गेले तरी मला येड्याला बघत बसलाय. आणि तुम्ही तर कुठे शाना आहे तवा. अरे येड्यानो, हेच वेड लागावं लागतं. भगवंतमय व्हावं, मितूपणाची बोळवण व्हावी, आपण आपलेपण विसरणं आणि अंतकरणामध्ये त्या प्रभूला साठवणं, इतकं वेड लागावं लागतं. हा, वेड लागावं माझ्या तुकोबरायासारखं. तुकोबरायला वेड लागलं. देव पाहावयासी गेलो,
तेथे देवची होऊन ठेलो.
तेथे देवची होऊन ठेलो. अवस्था या अवस्था व्हाव्या लागतात. पण मग आम्हाला वेड कसं लागतं? देव पाहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी
घरी घेऊन आलो.
आपल्याला वेड असं लागतं. वेड लागाव माझ्या तुकोबरायासारखं. ए, खपरेला, खपरेला. शांत बसत नाही तुझ्या. कानात उडी मारीन, शांत बस, शांत बस. लेकर आहे ती करता करते. फक्त हळून बोल बघा, कानात बोल त्याच्या, जोरानं बोल नको. हा हा, कानात बोल थुकचेल. मी म्हणलं गंधच लावणार आहे काय की, कुठं उडी मारून आलाय की. ऐका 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 ऐका, चला. वेड लागाव माझ्या तुकोबरायासारखं. तुकोबरायला वेड लागलं बाबा. प्रत्येक माणसाला माझे तुकोबाराय विचारू लागले, ओ आजी, ओ ताई, माझा देव पाहिला का हो देव? ओ काकू, ओ आजी, ओ आजोबा, प्रत्येकाला तुकोबाराय विचारू लागले. कोणे गावी आहे सांगा हा विठ्ठल.
सांगा
प्रत्येकाला विचारू लागले. तुकोबाराय माणसाला विचारतात, पण माझे ज्ञानोबाराय कावळ्याला विचारू लागले, ए कावळ्या, माझा देव पाहिला का देव? पहिले तो गे काऊ.
तो कथा आहे.
जर माझा देव कुठाय सांगितलास ना, सोन्याने मढवीन
तुझे पाव.
वेड लागाव माझ्या श्रीकृष्णाच्या गवळणीसारखं. हरीने माझे आणि भार वित्त कृष्णाची मधुर बासरी ऐकल्यानंतर गवळणी कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या गवळणी, कन्हैया मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
हरिले चित्त विसरले.
जोत जला दे, प्रीत लगा दे, जोत जला दे, प्रीत लगा चरणों में ले ले.
मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले.
मैं तो राधा हो गई बदनाम रे.
मैं तो राधा हो गई बदनाम रे.
तेरे बिना हो गया मन मेरा बावरे.
तेरे बिन हो गया मन मेरा बावरे.
दास नारायण हो गया पावन, दास
नारायण हो गया पावन, गले से लगा ले मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले.
इतकं वेळ लागावं लागतं मावशी. आणि त्यावेळेला म्हणू, आता कैसे घरदार, नाही उरला मी तोपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथपदी झाले स्थिर. मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी, नव्हे दडपाडी. एक थकलेली गवळण श्रीकृष्णाचा धावा करून म्हणत होती, देवा तुझी सेवा करता थकले रे थकले, नाही तुझ्याकडे येणं झालं देवा. एक थकलेली गवळण श्रीकृष्णाचा धावा करून म्हणत होती. मावशी, ज्याला एक हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला एक पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा. जी गोष्ट आपल्यापाशी असते असते तोपर्यंत आपल्याला त्याची किंमत कळत नसते आणि त्याच गोष्टीची उणीव भासल्यानंतर खऱ्या अर्थानं जाणीव होत असते. हा, जी गोष्ट आहे, एक हाताची किंमत विचारा. एक दात जर विचार केला, डॉक्टर एक दात ते बिन डुप्लिकेट डुप्लिकेट दात बसवायला 5 तरी हजार रुपये घेत असेल किंवा 5,000 रुपये तरी घेत असेल एक दात बसवायला. एवढा अनमोल असा देवाने आपल्याला नरदेह दिला. ज्याला एक हात नाही त्याला हाताची किंमत विचारा, ज्याला एक पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा, ज्याला एक डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, पण त्याला तशीच एक आई नाही त्याला आईची किंमत विचारा. जो कौन सी चीज जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है यहाँ, लेकिन माँ नहीं मिलती, लेकिन माँ नहीं मिलती. पैसा आहे ना तुमच्या पैसे, पैशाच्या जोरावर काही करता येतं हो. पैसा टाकल्यानंतर तोंडानं म्हणत ती गोष्ट प्राप्त करता येत असते. आणि किती जरी पैसा ओतला तर जीवनामध्ये कधी आई वडील निघून गेल्यानंतर ते पुन्हा मिळू शकत नाही.
एक सुंदर असं गीत. हा रे ना आ केविलवाण्या बाळाची आई वाचून वाट वळते, केविलवाण्या बाळाची आई वाचून वाट वळते, पण खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्याला कळते.
खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते.
विसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू गमाते, सर्व संपोनी फक्त राहते आई तुझेच नाते.
सर्व संपून राहते आई तुझेच गणाते.
की मग चुकलं तुझं बाळ आई. एक लहानसं बाळ होत, पळत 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 आपल्या घरी गेलं. घरी गेलं आणि घरात देवरात ठेवलेला त्याच्या आईचा फोटो उचलला आणि हृदयाशी कवटाळला आणि देवाला म्हणू लागला, देवा ए देवा देवा, मैने सुना हे तू दयाळू आहेस. देवा मी ऐकलंय तू दयाळू आहेस बाबा. द्रौपदी करता तू अनेक वस्त्र पुरवली, हा दुधाचा सागर दिला उपमान्यूला, द्रोण बाळाला आढळपद दिलं. मला काही एवढं नको, मला फक्त मला माझी आई दे. चुकलं तुझं बाळ आई रडत धाई धाई ग, की रडत धाई धाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई,
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
ए माऊली.
चुकलं तुझं बाळ आई रडत दाई दाई ग, रडत दाई दाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, सावली निघून गेली, सावली निघून गेली, पडलो मी उन्हाला.
हे सावली निघून गेली पडलो मी उन्हाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली.
निघून गेली गाई ग, ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई.
हे ज्ञान राजा. 9 मासाचा गोळाई पोटी वागविला, हाताचा पाळणा, हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा.
हे हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा तू नेत्राचा दिवा केला.
आई विना माया सारी जगामध्ये नाही हो.
विश्वामध्ये नाही ग ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई.
एकदाच एक आई तुझ्या बाळासाठी तरसून गेलो, तरसून गेलो तुझं रूप पाहण्यासाठी.
तरसून गेलं तुझं रूप पाहण्यासाठी, तरसून गेलं तुझं रूप पाहण्यासाठी.
चंदन तू बाळ अंतरात राही ग.
अंतरात राही ग ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई, ये ना माझे आई ग ये ना माझे आई.
म्हणून जीवनामध्ये आल्यानंतर आईवडिलाची सेवा करा. लोक 50-50 हजाराचं कुत्रं हौसेनं सांभाळतात. 50 हजाराचं कुत्रं सांभाळलं तरी ते चावल्याशिवाय राहणार नाही. मायबापांना तुकडा हिवाळून टाकावं, पण ते आशीर्वाद दिल्याशिवाय रात्र राहणार नाही. हा, म्हणून मला तेच म्हणावं वाटतं परत एकदा, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती. जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती. हा, म्हणून सुंदर असं नियोजन. म्हणून यानंतर सुंदर असं दुसरं bharud होईल. सगळ्यांनी जागेवर बसायचं. 1-2 मिनिटात दुसरं bharud, तुमची इच्छा असेल तर, मग नाहीतर मावशी उठून तसं काय मावशी उठून जायचं असलं तर सांगा, एवढ्यावर शेवट करतो. 1 वाजला, आणखी एक नको, बरं चालतंय, ओके. मग फ्रेश बसताल का? असं बसू नका, फ्रेश बसा. चला 1-2 मिनिटात शेवटचं bharud सुंदर असं. तेव्हा उठल्या बघा आत्या, चालला हा, हो का, बाय.
यानंतर सुंदर असं शेवटचं bharud होईल. हा, तुम्ही इतक्या वेळ बसलात, आम्ही रोज रोज तुमच्या पुढे येणार आहे का? नाही. आजच bharud आहे, रोज रोज bharud आहेत का? नाही. एकच दिवस bharud असतं, एक दिवस जरा जास्त होईल जरा. मला बी कळतं, कीर्तनाला 2 तास बसल्यानंतर पुढे 2 तास बसणं जरा जड असतं. कुणाला गुडघ्याचा त्रास असतो, कुणाला पाठीचा त्रास असतो, कुणाच्या मणक्यात गॅप असतो, त्रास असतो. म्हणून एक शेवटचं bharud होईल. 15 मिनिटात सेवा समाप्त. फक्त तुम्ही सगळ्यांच्या जागेवर बसा. शेवटचं bharud होईल. मी उठा म्हणल्याशिवाय कोणीही जागा आपली सोडायची नाही. चला, विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल.